बघा, सूचना देण्या इतका मी काय मोठा नाही, <laughs> पण माननीय अध्यक्ष यांचा यांना मी एक विनंती.
आनंद होते ना सर की सांगणं कठीण आहे वाक्यामध्ये, कारण लोकांना, आमदार लोकांना कळत नाही की त्यांचे बॉडीगार्ड आणि आम्ही उभे बाजूला आहेत. एवढं फिलिंग होतं त्यांना वाटतं बरं वाटतं, खूप बरं वाटतं.
नमस्कार मित्रांनो, आपल्यासोबत काही सुरक्षा रक्षक आहेत आणि त्यांना विचारूया की त्यांच्या प्रतिक्रिया खाकी गणवेश परिधान केल्यानंतर त्यांना काय वाटतंय. प्रथम आपलं नाव सांगा.
विनायक सुभाष जाधवर, सुरक्षा रक्षक. खाकी ब गणवेश परिधान केल्यानंतर डोके साहेबांचे मी आभार मानतो व संघटनेचे पण आभार मानतो व सर्व स सुरक्षा रक्षकांना लवकरात लवकर गणवेश वाटप करण्यात यावे ही अशी मागणी आहे. तरी पण सर्वांनी गणवेश परिधान करून चांगलं वाटतं. आता इज्जत भेटते सर्व व्यवस्थित.
कसं वाटतंय, म्हणजे काय फरक काय वाटतंय तुम्हाला?
आता खरं वाटतं म्हणजे जे रो सुरक्षा रक्षकाला इज्जत नव्हती, आता ते इज्जत इज्जत मिळायला लागली. त्यामुळे सर्व वृक्ष सुरक्षा
लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोन कसा आहे
लोकांच्या पाहण्याच्या दृष्टिकोन बद बस लोकांच्या पाहण्याचा दृष्टिकोन बदललेला आहे भरपूर.
रोजच्या तुमच्या जीवनातले, रोजच्या तुमच्या आसपासचे लोक आहेत त्यांचं?
लोकांना पहिले आपल्या ब्ल्यू ड्रेसला हे होतं, आता खाकी ड्रेसला आपल्याला इज्जत भेटायला लागली. त्यामुळे तेव्हा सर्व सुरक्षा रक्षकांना ड्र युनिफॉर्म लवकरात लवकर हे.
खाकी गणवेश मिळालाय, मग आपल्या महाराष्ट्रातले सुरक्षा रक्षक तुम्हाला पाहतायत, तिकडे पाहून बोला की आपल्या सुरक्षा रक्षकांना काय संदेश द्याल? खाकी गणवेश तर मिळालाय, त्याचा वापर कसा केला पाहिजे?
सुरक्षा रक्षकांना खाकी गणवेश मिळाला त्याबद्दल सुरक्षा रक्षकांनी नीट नीट टापटीप गणवेश घालावे व त्याचा गैरवापर करू नये कुठे व आपल्याला कुठलंही असं की निष्काळजीपणा होता कामा नये. कुठे गणवेश कुठेही परिधान करून जाऊ नये, कुठे बाहेर जाऊ नये, हे करू नये. त्याच्यामुळे त्यामुळे गणवेश न मंडळाने जी काय नियमावली आखून दिली ती पाळावी हीच एवढी.
मंडळांनी नियमाने नियमावली दिले ते पाळाव्यात. धन्यवाद. आणखीन काय सुरक्षा रक्षक आहेत आणि त्यांच्याकडे आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून की त्यांना खाकी गणवेश परिधान तर केलेला आहे, पहिला वेगळा होता आता वेगळा आहे, मग आतून काय फिलिंग्स होत आहेत की बाहेरून कोण लोक बोलतायत त्याच्यानंतर काय वाटतंय, कसं वाटतंय तुम्हाला?
धन्यवाद.
प्रथम आपले नाव सांगा.
सर, माझं नाव आहे किसन केशव सौंदळकर.
बर.
मी सध्या युनिटमध्ये बाळासाहेब भवन इथे सिक्युरिटी आहे, कार्यरत. तिथे सर्व लोक आमदार मंत्री येतात, तर सर्वांना असं वाटतं आहे की खूप आम्ही पोलीस याच्यामध्येच वावरतो आहे असं वाटतं आहे. खूप बरं वाटतं आम्हाला ऐकून, म्हणजे असं एवढा आनंद होतो ना सर की सांगणं कठीण आहे वाक्यामध्ये, कारण लोकांना, आमदार लोकांना कळत नाही की त्यांचे बॉडीगार्ड आणि आम्ही उभे बाजूला आहेत. एवढं फिलिंग होतं त्यांना वाटतं बरं वाटतं, खूप बरं वाटतं त्यांना. ते वाटतं अरे खरंच तुम्ही, आम्ही कधी असं वाटतं की बॉडीगार्ड नसले चालेल, तुम्ही त्यात आम्हाला कसली भीती नाही, एवढं त्यांना फिलिंग वाटतं. आणि हे ऐकून तर खूप बरं वाटतं आहे.
आणि आहेत आपले सुरक्षा रक्षक तसे.
हां, कारण आमच्या इथे बाळासाहेब भवन या इथे सर्व मंत्री म्हणा आमदार लोक सर्व येतात, तर त्यांना असं कधी आम्ही बसलो त्यांना माहीत नाही सुरक्षा कोण आहे इथे, तर बॉडीगार्ड आम्ही ते सर्व, त्यामुळे एवढा आनंद वाटत आहे ना की खरंच मंडळाचे आपले अध्यक्ष आणि आपल्या सहकारी सर्व आमचे युनिटचे सर्व साहेब लोकांनी खूप मेहनत केली आणि त्याचा आम्हाला खूप आनंद होत आहे की असं वाटतं की व्यक्त करता येत नाही वाक्यामध्ये.
आता मंत्री महोदयांनी एक तारखेला खाकी गणवेश परिधान करायला दिल्यानंतर त्यांचं जे आभार कशा पद्धतीने तुम्ही मानाल?
आभार म्हणजे तसे असे आभार आम्ही मानलेच आहेत सर्वांनी मिळून असे, पण आता असे आभार मानून म्हणजे असे आभार मानता येत नाही ना अशा वेळात. तरी पण आम्ही प्रत्यक्ष असे रोज रोज आभारच मानतो आम्ही सर्व सुरक्षा रक्षक की. आणि आता जे बाकी आहेत सर्वांनी असं मिळून लवकरात लवकर सर्वांना युनिफॉर्म व्हावा आणि सर्वांनी असं पुरं खाकी असं परिधान व्हावं की असं जसं आपलं पोलीस दल कसं आहे तसं आपले सुरक्षा मंडळाचं पुरं दल असं व्हावं आणि असं जिकडे जावं तिकडे खाकी दिसावं अशी एकच इच्छा मनोमनी बस.
आता लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोन, जे लोक तुमच्या रोजच्या येण्या जाण्यातले आहेत किंवा चिकन बाहेरची रोज येता जातात लोक, भरपूरशी लोक तुम्हाला भेटत असतात, काय त्यांचा पाहण्याचा दृष्टिकोन वाटतो?
तोच तर म्हटलं सर, मी पहिलाच म्हटलं की त्यांचा दृष्टिकोन पुरा बदलला आहे. एवढा आता आपल्याकडे पहिला असे सुरक्षा सिक्युरिटी म्हणून समजायचं आपल्याला, पण तो दृष्टिकोन एवढा बदलला आहे ना की सामान्य माणूस पण आपल्याला एवढं सर खूप बरं वाटतं तुम्हाला बघून. असं आता आम्हाला भीती असं असं वाटतंय की भीती अशी आदरयुक्त भीती अशी वाटते असं म्हणायला लागलं. त्याच्यामुळे असं आपल्याला फिलिंग आणि आम्हाला पण असं वाटतं की आपण पहिलं ज्या ह्याच्यामध्ये आणि आतामध्ये आपल्याला पण सर्व सिक्युरिटी ना मी मला स्वतः स्फूर्ती येते आणि असं मनामध्ये मी स्वतःला पण सांगतो आणि सर्वांना पण असं सांगू इच्छितो की पहिल्या कामापेक्षा आता आपल्याला कामामध्ये खूप चांगलं हे आलं पाहिजे आणि ते येणारच अशी मी खात्री.
स्फूर्ती येते काम करताना, तेवढे आनंदाने काम करत.
हां, असं खूप हे वाटतं जरा, म्हणजे असं वेगळं फिलिंग वेगळं होतं आहे.
आता महाराष्ट्रातले सुरक्षा रक्षक पाहतायत तुम्हाला, महाराष्ट्रातल्या संपूर्ण सुरक्षा रक्षकांना काय संदेश द्याल?
मी तर असं म्हणतो की स आपल्या मंडळाने, आपल्या वरिष्ठ आणि सर्व अधिकाऱ्यांनी जी आपल्याला ना बनवून दिले हां ती योग्यपणे आपण केलं तर आपण ह्याच्यापुढे अजून आपण पळा चांगला गाठू आणि आपलं यश स जवळ आहे आपल्या सर्वांच्या सुरक्षा रक्षकांचं, आणि ज्या आपल्या मागण्या, ज्या आपल्या काही इच्छा आहेत त्या सर्व पूर्ण होतील.
नियमावली.
पण आपण त्याला सपोर्ट सर्व सुरक्षकांनी केलं पाहिजे. आतापर्यंत आपण केला त्या सर्व जुटीने आपण एकजूट राहिलं पाहिजे, हेच माझ्या सर्व सुरक्षकांना विनंती आहे.
आणि सुरक्षा रक्षकांना गणवेश झाला, तसं जर त्यांना प्रशिक्षण जर चांगल्या पद्धतीने मिळालं तर सुरक्षा रक्षकामध्ये काय बदल दिसेल?
बदल म्हणजे आपण खूप पुढच्या लेवलला जाऊ साहेब. आता आपण आहेच लेवल, पण अजून पुढच्या लेवलला जाऊ आणि तसं होऊ.
नक्कीच.
आणि तसं आपण सर्व सुरक्षकांना एकच विनंती आहे की जसं आपलं याच्यापुढे आपण चांगल्या रीतीने करू तसं आपण अजून आपण पुढे जाऊ. आपले सर्व यश जवळ आहे आपल्या सर्वांच्या सुरक्षकांना, एवढीच विनंती करतो.
धन्यवाद धन्यवाद. Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना असायलाच पाहिजे. मित्रांनो, आज आपण आपल्या सुरक्षा रक्षकांना भेटतोय आणि ते खाकी गणवेशामध्ये आहेत आणि खाकी गणवेशामधल्या सुरक्षा रक्षकांच्या ज्या ठिकाणी ते कर्तव्यावरती आहात त्या ठिकाणी त्यांची आपण प्रतिक्रिया घेतोय आणि त्यांना काय वाटतंय खाकी गणवेश परिधान केल्यानंतर, सुरक्षा रक्षक मंडळाबद्दल काय वाटतंय, इतर घडणाऱ्या घडामोडी ज्या आहेत त्या कशा आहेत त्या जाणून घेऊया. नमस्कार राजेंद्र, माझ्या चॅनलमध्ये आपले स्वागत.
नमस्कार. नमस्कार, धन्यवाद.
आणि सुरक्षा पर्यवेक्षक आहेत आणि सुरक्षा पर्यवेक्षक तुम्ही पाहत असाल युनिफॉर्म, हा कसा युनिफॉर्म दिसतोय आणि ही व्यक्ती कशी दिसते, एकदम टापटीप आणि आहेच तसं सगळं हे त्यांना क्रेडिट तर जातंच सगळ्या काय गोष्टीचं. तर साहेब, माझ्या चॅनलमध्ये स्वागत. कसं वाटतंय पहिल्यांदा खाकी घातल्यानंतर?
धन्यवाद प्रवीणजी, आपण इथे वेळात वेळ काढून आलात त्याबद्दल मी सर्वप्रथम आपले आभार मानतो.
बरेच वर्षापासून जी आपली खाकी गणवेशाची मागणी होती ती मागणी माननीय कामगार मंत्री, माननीय अध्यक्ष मंडळाचे, कामगार संघटना सचिव यांच्या प्रयत्नाने आपल्याला मिळालेले आहे. आज खाकी गणवेश प्र परिधान केल्यानंतर खरोखर एक वेगळीच ऊर्जा आमच्या शरीरात निर्माण झालेली आहे. आपण बघत असाल, यापूर्वी आपला एक निळ्या रंगाचा गणवेश होता. निळ्या रंगाचा गणवेश आपण त्याला नावं ठेवू शकत नाही किंवा काही बोलू शकत नाही, कारण त्यानेही आपली बरेच वर्ष आपण त्या गणवेशावर आपली नोकरी केली आहे, रोजीरोटी चाललेली आहे त्या गणवेशाला पण आपण.
हो, रोज रोजी रोटी चालू
पण कालांतराने जो आपल्याला एक बदल हवा होता, जसं मंडळ स्थापन झालं त्यावेळी आपला खाकी गणवेश होता, काही कालांतराने त्याच्यात बदल झाला, तो निळ्या रंगाचा झाला.
हवा होता, खरी गोष्ट आहे. हो.
पुन्हा त्याच्यात संघर्ष निर्माण झाला की बाबा आता कालांतराने मंडळ बदललं पाहिजे, मंडळाचे गार्ड ब सुरक्षारक्षक बदलले पाहिजे, ते किती उठावदार दिसतील, त्यांच्यामध्ये कसा बदल निर्माण होईल, ह्या सर्व गोष्टीचा विचार करून कामगार संघटना प्रतिनिधी असतील किंवा मंडळाचे अध्यक्ष असतील, सचिव असतील, ह्या सर्वांनी मिळून माननीय कामगार मंत्री यांच्यापर्यंत तो सगळा विषय पोहोचवला आणि त्यांना चांगला प्रतिसाद कामगार मंत्र्यांनी देऊन आज आपल्या अंगावर खाकी गणवेश इथे परिधान झालेला आहे.
सुरक्षा रक्षक मंडळामधून आता जे काही साहित्य किंवा जे काही वाटप चालू आहे त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
आता जे काही वाटप साहित्य वगैरे सुरू आहे त्याच्याबद्दल जर स्पष्ट बोलायचं झालं तर आता गणवेश जे वितरण झालेलं आहे त्या गणवेश वितरणात बरीच तफावत निर्माण म्हणजे आढळून आलेली आहे. ती अशी की जो हो हो उदाहरणार्थ मी सांगतो की माझ्याही माझ्या आधिपत्याखाली जे सुरक्षा रक्षक आहेत तेही गणवेश घेऊन आले.
प्रत्येकाच्या म्हणजे कंप्लेंट्स येत आहेत.
मी गणवेश बघितले, दिलेल्या मापापेक्षा कितीतरी मोठे आहेत ते. आता प्रत्येकाची फिजिक किंवा बॉडी ही समान नसते.
हो, बॉय बरोबर आहे.
आता जी जर एखाद्याची तब्येत जर जास्त असेल तर त्याला तो युनिफॉर्म एकतर घट्ट होतो आणि ज्याची तब्येत बारीक असेल त्याला तो लूज होतो. म्हणजे इथे आणल्यानंतर पुन्हा त्याला एक हजार पाचशे रुपये आपल्याला खर्च असतो. तर भविष्यात जर भविष्याकडे बघायचं झालं, आता खाकी गणवेश आणि त्याची जी एक रिस्पेक्ट आहे त्याचा हा आपल्याला ठेवा ठेवायलाच हवा.
ठेवा ठेवायलाच पाहिजे. खरी गोष्ट.
त्या अनुषंगाने जर भविष्यात मंडळाने किंवा अध्यक्षांनी जर त्याच्यावर थोडासा विचार केला आणि गणवेशाचा कापड किंवा शिलाई रूपात जर सुरक्षा रक्षकांना दिले तर मला वाटतं अजून त्याच्यात रेखीवपणा आणि सुंदरता येईल आणि ते ब दिसायला पण एक सुंदर असं दिसेल. जसं आता उदाहरण सांगतो की मी स्वतःचा गणवेश शिवून घेतलेला आहे.
स्वतःच घेतलेला आहे ते.
हां, त्यामुळे कसं आहे,
त्यामध्ये कसा दिसतोय तो हा गणवेश तुम्हाला कसा वाटतो ना, कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा मित्रांनो.
हां त्यामुळे काय होतं आहे बघा, आता मी असं म्हणत नाही की प्रत्येकाने शिवून घ्या, प्रत्येकाचं काय आपापले एक विचार असतात, पण माझं मंडळ आणि माझ्या मंडळाचा सुरक्षा रक्षक हा चांगला दिसला पाहिजे ही जबाबदारी माझी पण आहे.
खरी खरी गोष्ट. खरी गोष्ट.
त्यामुळे कुठेतरी थोड्या पैशाकडे मी न बघता माझ्या मंडळाचा सुरक्षा पर्यवेक्षक, सुरक्षा अधिकारी, सुरक्षा रक्षक कसा दिसेल ह्याकडे मी जास्त महत्त्व दिलेलं आहे.
कसं खरी गोष्ट, खरी गोष्ट. अ, साहेब, आता सुपरवायझर आणि सुरक्षा रक्षक याच्यामधला तफावत आहे, तो सध्या चालूच आहे चालूच आहे. तर तुम्ही सुरक्षा रक्षक मंडळाच्या अध्यक्षांना काय सूचना देऊ इच्छिता किंवा काय तुम्हाला वाटतं?
बघा, सूचना देण्या इतकं मी काय मोठा नाही, <laughs> पण माननीय अध्यक्ष यांचा यांना मी एक विनंती करतो, माझी नम्र विनंती आहे की आपल्या अथक प्रयत्नानंतर आपण जे अथक प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नानंतर आपल्याला जो आता हा खाकी गणवेश दिलेला आहे. आता खाकी गणवेश म्हणजे बघा, जर तुम्ही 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 जरी थोडासा विचार केला तर विचार केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की फक्त खाकी रंग बदलण्यात आलेला आहे, आर्टिकल्स आपले आहेत तेच आहेत आणि त्यात काय बदल होणं नव्हतंच.
आर्टिकल्स आहेत तसे.
माझ्या म्हणजे जो पूर्वीपासून थोडा एक माझा विचार होता, आपला आहे तेच राहिले, हरकत नाही आहे, सुंदर आहे.
हं.
आपले पूर्वीचे आर्टिकल लोगो पण मुळात म्हणजे आपल्या लोगोवर तिरंगा आहे हे लक्षात घ्या.
हो,
हा आपल्यासाठी सर्वात मोठा अभिमानाचा आहे की आपल्या लोगोवर तिरंगा आहे.
सर्वात मोठा आहे, सर्वात मोठा. हो,
बरेच गार्ड लोकांनी मला सांगितले की बदल बदलण्यात तिरंगा हा मिळणं म्हणजे आपल्यासाठी मोठी गोष्ट आहे.
मोठी गोष्ट, कुणालाच नाही येत.
हां, आणि तो लोगो आहे. पण माझी सन्माननीय अध्यक्ष, सन्माननीय सचिव आणि कामगार प्रतिनिधी ह्यांना माझी एक नम्र विनंती आहे की जो आपला पूर्वीप्रमाणे लाल रंगाचा बूट, लाल रंगाचा पट्टा आणि ला आणि स्टार खांद्यावर आणि इतर काय त्याचे आर्टिकल्स असतील ते कृपया त्यांनी पुन्हा सुरक्षा पर्यवेक्षक, सुरक्षा अधिकारी, मुख्य सुरक्षा अधिकारी यांना प्रदान करण्याची परवानगी द्यावी.
सुरू करा.
एवढा सगळा बदल झालेला आहे. आज माझा सुरक्षा रक्षक एवढा सुंदर दिसतोय.
त्याचं कारण असं आहे की एकोणीसशे सत्त्याऐंशी पासून ते सुरक्षा पर्यवेक्षक आणि सुरक्षा रक्षक मध्ये तफावत दिसावा म्हणून ते चालू होतं आणि मंडळापासून तसंच, पूर्वीपासून तसंच आहे, तर ते तसंच चालू राहावं असं तुमचं
बरोबर, हो, तसंच चालू राहावं. कारण सुरक्षा रक्षक आणि सुरक्षा अधिकारी ह्याच्यामध्ये थोडंसं दिसण्यामध्ये पण आता आपण उदाहरणं सांगतो, आता आम्ही ह्या बंगल्यांवर कार्यरत आहोत.
बरं.
आता या बंगल्यांवर आमचे सुरक्षा रक्षक आहेत. आता उद्या मी काळा पट्टा आणि काळे बूट घातले आणि मी तिथे जर गेलो तर येणारे जे आमदार, खासदार वगैरे त्यांना समजणारच नाही की अधिकारी कोण आणि सुरक्षा रक्षक कोण.
बरोबर. सुरक्षा.
तर ही तफावत आपली पूर्वीपासून, जो काय लाल पट्टा लाल बूट आहे पूर्वीपासून आहे.
हो.
आणि सन्माननीय मंत्र्यांनी जो जो जी आर काढला आहे, जो जी आर निघालेला आहे कामगार खात्यातून, त्याच्यामध्ये स्पष्ट सुरक्षा रक्षक असा उल्लेख आहे.
हं.
त्यात कुठेही सुरक्षा अधिकारी, सुरक्षा पर्यवेक्षक किंवा मुख्य सुरक्षा अधिकारी असा उल्लेख नाही आहे.
सुरक्षा सुरक्षा.
तर माझं माननीय अध्यक्ष, माननीय सचिव आणि कामगार संघ संघटनांना नम्र विनंती आहे की सर, आता ज्याप्रमाणे तुम्ही सगळं अपग्रेड केलेलं आहे, सुरक्षा रक्षक अपग्रेड झालेला आहे, त्याप्रमाणे आम्ही सुरक्षा पर्यवेक्षक, सुरक्षा अधिकारी तसेच राहावे आणि आमचा लाल पट्टा, लाल बूट आणि स्टार आम्हाला मिळण्यात यावे ही आम्ही नम्र विनंती करतो आणि याची अंमलबजावणी आपण लवकरात लवकर कराल ही विनंती करतो.
हो. नक्कीच, नक्कीच. अ, सुरक्षा रक्षक गणवेशामध्ये तर आता दिसतोय फारसा आपल्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद येतोय. पाहणाऱ्याचा दृष्टिकोन आता बदलला आहे, सगळेजण पाहणारा दृष्टिकोन बदलला आहे. आता आपल्याला प्रशिक्षण जे आता सध्या आपलं आहे मुंबईमध्ये, पण ते व्यापकता मोठं व्हावं आणि वेगळ्या पद्धतीनं आपल्याला येणाऱ्या काळामध्ये आपला सुरक्षा रक्षक टिकावा, हा टिकण्याकरता एम एस एफची फाईट करायचं आहे, त्यासाठी प्रशिक्षण जरूरी आहे.
बरोबर.
त्याच्या संदर्भामध्ये काय थोडक्यात आपल्या सुरक्षा रक्षकांना संदेश?
प्रशिक्षण हे माझं तर म्हणणं आहे की प्रशिक्षण जे आपण ही भविष्यात खूप गरज आहे.
येत्या काळाची गरजच आहे.
आता तुम्ही बघू शकता, आता मध्ये युद्धाचं वारं होतं, त्या युद्धाच्या वाऱ्यामध्ये आपल्या सुरक्षा रक्षकात जे आपण सिव्हिल डिफेन्स बोलतो, आपत्कालीन परिस्थितीचं जे मोठं प्रशिक्षण आता हे भविष्यात आपल्याला द्यावंच लागणार आहे.
हो
स्पर्धा वाढलेली आहे, एम एस एफ आहे, मेस्को आहे, ह्यांच्याबरोबर जर आपल्याला टिकायचं असेल तर कमीत कमी एक ते दीड महिन्याचं प्रशिक्षण आपल्याला गरजेचं आहे असं मला तरी वाटतं.
हो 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 टिकायचं असेल
आणि जर मला जरी उद्या विचारलं अध्यक्षांनी वगैरे की तुम्ही प्रशिक्षण, मी तयार आहे, मी एक महिन्याचं प्रशिक्षण द्यायला तयार आहे. कारण माझी जी दिवसाची जी हे आहे, सकाळी उठल्यापासून संध्याकाळी पण माझा स्वतःच्या शरीराचा व्यायाम आहे दीड तासाचा. सकाळी मी जवळजवळ तासभर चालायला जातो. मी माझं स्वतःचं शरीर, आज मी वयाच्या त्रेचाळीसव्या वर्षात पण मी स्वतःला फिट ठेवलेलं आहे. तर माझं म्हणणं आहे की प्रशिक्षण हे काळाप्रमाणे, माझं तर म्हणणं आहे की गडमॅन म्हणजे बंदूकधारी पण आता सुरुवात करावी, करायलाच हवी.
सुरुवात करा.
आणि जर भविष्यात आज आपण बघतो की पोलिसां आपलं माननीय मंत्र्यांबरोबर जे बाउन्सर किंवा सुर बॉडीगार्ड असतात, आपल्यामध्ये पण असे लोक आहेत, खूप लोक आहेत.
बाउन्सर बाउन्सर हो, पैलवान.
मध्ये आता कामगार कल्याण मंडळाच्या स्पर्धा आल्या, कबड्डीपटू होते, कुस्तीपटू होते, बॉडी बिल्डर्स होते, स्विमर होते, असे मोठमोठे खेळाडू आपल्या बोर्डामध्ये आहे.
हो हो कुस्ती हो आहे ना, आहेत ना.
आता आपल्याला यावर्षी कळलं.
हो हो
आता पुढच्या वर्षी तर मी स्वतः बॉडी बिल्डिंगची तयारी करणार आहे आणि त्या स्पर्धेसाठी उतरणार आहे.
अरे वा, एक नंबर, एक नंबर.
आणि यासाठी माझे मुख्य सुरक्षा अधिकारी मंगेश नरवरे साहेबांनी मला पूर्ण पाठिंबा दिलेला आहे. ते बोलले, सकपाळ साहेब तुम्ही सराव सुरू करा. मी मला वाटतं आता दोन महिन्यात सराव सुरू पण केलेला आहे.
अच्छा.
पुढे पुढे जसे दिवस जवळ येतील मी जास्त माझं सुरुवात करेन त्या गोष्टीची.
अ, जाता जाता आपल्या सुरक्षा रक्षकांना काय संदेश द्याल साहेब?
माझा संदेश हा स्पष्ट आहे, आपल्याला मिळालेला खाकी गणवेशाचा पूर्णतः हा सन्मान राखा, त्याचा कुठल्याही प्रकारे त्याचा दुरुपयोग करू नका. एकोणीसशे एक्क्याऐंशी साली एकोणीसशे एक्क्याऐंशी ब्याऐंशी साली जेव्हा मंडळ स्थापन झालं, एक्क्याऐंशी साली, त्या स्थापनामध्ये आपल्याला खाकी गणवेश मिळाला होता. काही आपल्या चुकांमुळे तो कालांतराने बदलला, पण मी आजही सांगतो तेव्हाचा काळ आणि आताच्या काळात खूप फरक आहे. आता जर तुम्ही काही चूक केलीत आणि त्याबद्दल तुम्हाला कुठल्याही प्रकारची माफी मिळणार नाही.
माफी नाही.
आताचं सोशल मीडियाचा काळ आहे, त्यानंतर पोलीस यंत्रणा ही खूप स्ट्रिक्ट आहे.
हो आहे.
त्यांच्याकडे त्यांची प माणसं पेरलेली असतात, रस्त्याने चालत असतात, आपल्या बाजूने असतात, कळत नाही.
हो हो
त्यामुळे माझी सर्व सुरक्षा रक्षकांना कळकळीची विनंती आहे, कोणीही खाकी गणवेशाचा दुरुपयोग किंवा गैरवापर करू नये. त्याचा योग्य तो मान सन्मान राखा. आपल्याला तो घालायला दिलेला आहे. आपण आस्थापनेत कर्तव्यावर आहो. तो गणवेश जास्तीत जास्त आस्थापनेच्या आतमध्येच परिधान करून तुम्ही त्याचा सन्मान राखा.
सन्मान राख.
कुठेही रोडवर जाऊन तो घालून फिरू नका. हां, एखाद्या अधिकाऱ्यांना ह्या युनिटवरून त्या आस्थापनेवर ह्या आस्थापनेवर जावं लागतं. सन्माननीय आस्थापना त्याला पत्र देईल, त्याप्रमाणे ते पत्र मंडळात त्यांनी जमा करावं. गाईडलाईन्सप्रमाणे सगळ्या गोष्टी कराव्यात.
हो,
कुठलंही मंडळाचं किंवा सुरक्षा रक्षकांचं नाव कुठेही बदनाम होईल किंवा खराब होईल अशी कुठलीच गोष्ट करू नये.
गोष्ट करून
हे माझी सर्व महाराष्ट्रातील, मुंबई नव्हे पूर्ण महाराष्ट्रातील सर्व सुरक्षा रक्षकांना विनंती आहे.
महाराष्ट्रातील सुरक्षा रक्षकांना
आपण हे सर्व कटाक्षाने पाळा, कारण ह्याच्यासाठी खूप संघटनांचा, खूप लोकांचा ह्याच्यासाठी हे म्हणजे त्रास झालेला आहे.
त्रास झालेला आहे.
किती किती वेळ मंत्रालयाच्या बाहेर बसावं लागतं, केबिनच्या बाहेर बसावं लागतं, दोन दोन तीन तीन तास, कधी कधी तर अन्न पाणी नसतं.
दिवस दिवसभर गेलेत, दिवस दिवसभर.
आता आतमध्ये बोलवतील, नंतर बोलवतील, हे सगळं करता करता किती वेळा लोकांनी स्वतःचे खाडे करून तिकडे गेलेले आहेत.
हो हो हो
आता हे आपल्या खूप खूप आपल्याला हे संघर्ष करावा लागलेला आहे, खूप संघर्ष करावा लागला आहे. उपोषणं झाली, काय काय झालं, खूप लोकांचा याच्यामध्ये हात आहे. खूप लोकांनी तळागाळापासून लोकांनी याच्यामध्ये मेहनत घेतलेली आहे. त्यामुळे मी युनिफॉर्ममध्ये असल्यामुळे कुठल्या संघटनेचं नाव घेऊ शकत नाही, बरं वाटत नाही. पण सन्माननीय सगळ्यांनीच ते छोट्या मोठ्या कोण विसरलं असेल त्यांचं पण देखील मी याच्यात आभार मानतो.
सर्वांनीच
आणि सन्माननीय सगळ्या सुरक्षा रक्षकांनी याचा आदर करावा आणि ह्या गणवेशाचा आपल्या आई वडिलांप्रमाणे त्याचा वापर करावा, त्याचा आदर करावा, ही माझी नम्र विनंती आहे सगळ्यांना.
नक्कीच नक्कीच. धन्यवाद. तुम्ही पाहिलं असेल की आपल्या सुरक्षा रक्षकांच्या प्रतिक्रिया, खाकी गणवेश परिधान केल्यानंतर त्यांच्या अंगामध्ये एक नवीन ऊर्जा पाहायला मिळते.
मित्रांनो साहेब.
सर्वांचंच मत आहे की सर्व सुरक्षा रक्षकांना खाकी गणवेश परिधान करायला मिळावा लवकरात लवकर. त्या अध्यक्षांच्या आधिपत्याखाली जो विषय आहे तो लवकरात लवकर अध्यक्ष त्याचा निर्णय घेतीलच. तसंच सुरक्षा रक्षकांना प्रशिक्षण प्रशिक्षण हे त्या काळामध्ये काळाची गरज आहे, त्याच्याबद्दल सुद्धा काही संघटना आधीच तयारीमध्ये आहेत. तसेच आपल्या सुरक्षा रक्षकांचा इतर पाहणारा दृष्टिकोन आपल्याला समजला की कसा दृष्टिकोन बदलला आहे आणि सुरक्षा रक्षक एक नवीन जोशामध्ये आहेत, जे आता या ठिकाणी तर बंगल्यावरती काम करतात, तिथे आमदार, खासदार, सगळे मंत्री, सगळे सगळे लोक या ठिकाणी येतात. पाण्याचा दृष्टिकोन बदलला आहे. हॉस्पिटलमध्ये काही ठिकाणी सुरक्षा रक्षक काम करतात, तिथेसुद्धा काही अशा काही घटना घडत होत्या, त्यासुद्धा आता घटना थांबण्याचा प्रयत्न होतोय, थांबतोय ते त्या ठिकाणी प्रयत्न म्हणजे थांबतायत. पाहण्याचा दृष्टिकोन त्यांचासुद्धा बदलला आहे. इतर समाजामध्ये जे काही लोकं होते गणवेशाकडे पाहिल्यानंतर ते सुद्धा थोडेसे थांबतायत, बोलायला थोडेसे घाबरतायत. हा त्या गणवेशाचा आदर आहे, त्या गणवेशाचा आदर आपण सर्वांनी केला पाहिजे. मित्रांनो, तुर्तास थांबूया आपण इथे, पुढील व्हिडिओमध्ये आपण भेटूच. तुर्तास आपण थांबू, आपली काळजी घ्या. नमस्कार.